नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या YouTube channel तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता आंब्याचा सीझन झाला, पण आंब्यापासून बरेचसे रेसिपी आपण करू शकतो. आंब्याचं लोणचं करू शकतो, आंब्याचं साठं करू शकतो आणि बरेच काय करू शकतो. त्यामध्ये एक हा राहिला आपल्याकडे muramba, आणि तो आपण कोणत्या आंब्यापासून करणार आहे, तो खोबरा आंबा असं म्हणतो. हा बघा खोबरा आंबा, या आंब्यापासून आपण आज muramba बनवणार आहे. आणि व्हिडिओ कसा होईल तो नक्की कॉमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा, आणि चॅनलवर नवीन नक्की सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. चला थेट बनवण्याची रेसिपी कशी होईल ते नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ कुठून बघताय तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा. महाराष्ट्रातून बघताय, जिल्ह्यातून बघताय किंवा तालुक्यातून बघताय किंवा कोणत्या गावातून बघताय हे नक्की कॉमेंट करून सांगा. चला तर मित्रांनो, आपण आता खोबरा आंबा आहे तो आता कापून घेतोय. मित्रांनो, पहिले आता ह्या आंब्याचे साली काढले जाणार, साल पूर्णपणे काढून घेतले जाणार आणि त्यानंतर त्याचे किसणीवर जे आपण खोबरं काताची किसणी असते त्यांनी पूर्णपणे किसून घेणार. पुढे तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम आपण आंब्याची पूर्णपणे साली काढून घेतलेली आहे. आता ह्याला किसणीवर पूर्णपणे किसून घेणार आणि दुसराही आंबा इथे आणि एकदम मोठा आहे, त्यामुळे सावकाश काम करावं लागतं आहे. सर्वात मोठी साईज आंब्याची. तर मित्रांनो, दोन आंबे ची साली काढून झालेले आहेत, आता किसायला घेणार. तर मित्रांनो, आई आता आंबे किसायला घेते, सुरुवात केली आहे किसायला, पूर्णपणे किसून घेणार.
कविताई केवढी मोठी आंबी.
तर मित्रांनो, एक आंबा पूर्णपणे किसून झालेला आहे, थोडा बाकी राहिला आहे. तो पूर्णपणे किसून झाला की पाहायला भेटेल तुम्हाला. त्यानंतर कोणती स्टेप असेल ती तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. चाळणी उठव, चाळणी उठव. तर मित्रांनो, हा पूर्ण होत आला आहे आणि तो आता बाजूला ठेवला. आता एवढी झाली आहे किसून, आता एक राहिला आहे. आईचे हात पण दुखायला लागले मित्रांनो, एवढा मोठा आंबा आहे. तर मित्रांनो, दुसराही आता काही क्षणातच किसून संपेल, किसून होईल. जास्त मोठा असल्यामुळे हातात मावत नाही आहे.
तर मित्रांनो एवढा आंबा किसून झालेला आहे, म्हणजे 2 आंब्याचं एवढं झालं. आता पुढची प्रोसेस आहे, पहिले आधी टोपामध्ये टाकणार आणि त्याआधी गूळ किसलं जाणार. बघूया पुढे. तर मित्रांनो आता काळं गूळ असतं ते आपण घेतलेलं आहे आणि ते आई आता किसून घेते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण बारीक बारीक किसणार गूळ आडाळ्यावर आणि त्यानंतर आपल्या टोपामध्ये मिक्स करून घेतला, एक जीव करून घेणार पूर्णपणे. तर मित्रांनो आता गूळ किसून झालेलं आहे, पण आता टोपामध्ये टाकून घेते आई आणि त्यानंतर आता मिक्स करणार. प्रथम मित्रांनो गॅस पेटवून घेतला, त्यावर टोप ठेवला जे आपण आंबा किसून घेतला आणि गूळ टाकले. आता ते हळूहळू आता एकत्र करणार, म्हणजे ढवळून ढवळून एक जीव करून घेणार. तर मित्रांनो मिक्स करून झालं आहे, आता एक जीव होत आहे. गूळ पण वितळायला लागलं आहे मंद आचेवर ठेवल्यावर.
मित्रांनो, आपण 2 आंब्यांसाठी अर्धा किलो गूळ घेतलं आणि ते मिक्स करून बारीक करून किसनच्या आडाळ्यावर ह्यामध्ये मिक्स केलं आहे आंब्यामध्ये. आणि muramba आता काही क्षणातच मित्रांनो तयार होईल. त्यापूर्वी थंड होण्यासाठी ठेवावं लागणार आणि त्यानंतर आपल्या जी भांडं असणार, जी बरणी, त्यामध्ये ठेवायचं. तर मित्रांनो, muramba रेडी झालेला आहे. आता थंड व्हायला ठेवणार आपण आणि त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये आपण त्याला ठेवणार आतमध्ये थंड झाल्यानंतर. चला पुढे बघू. तर मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये muramba झालेला आहे. आता घट्ट होण्यासाठी ठेवलेला आहे आणि आता अजूनही गरम आहे. थंड झाला की काचेच्या बरणीमध्ये ठेवलं जाणार. तर मित्रांनो, आता आपला muramba तयार झालेला आहे आणि आता आई आता काचेच्या बरणीमध्ये टाकत आहे बघा. तर मित्रांनो, आता एवढं झालं आहे टाकून. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि मुरांब्याचा व्हिडिओ कसा झाला आणि आईने बनवला एक नंबरच होणार मित्रांनो. आणि भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.